ठीक आहे.
हा टकले पोलीस दादा टकले दादा यांनी कुस्ती लावलेली आहे.
अरबाज शेख हात वरती हिरव्या रंगीत,
पुढची कुस्ती लावायला कुसळकर दादा पुढे या, बिटकुल दादा पुढे या. पुढची कुस्ती लावायला.
लतेश टकले हात वरती देडगाव. आणि
नंबर नंबर भागवतजी नंबर
18 नंबरची 18 नंबरची लतेश टकले देडगाव आणि अरबाज शेख बुऱ्हाणनगरचा हिरव्या रंगीचा पैलवान लतेशनं कब्जा घेतलेला आहे.
18 नंबर.
उत्तमराव अकोलकर पंच कुस्तीला खरोखर उत्तम कामगिरी चाललेली पंचांची. तुमच्यामुळे कुस्ती आत आली ना तर बाहेर गेली असती. उत्तमराव, ताकद आहे तुम्हाला अजूनही, पैलवान होते
ए अभिषेक, 21 नंबर हा.
आणि खरोखर सुंदर कुस्त्या लावलेल्या आहेत आणि सुंदर मैदान चाललेला. पलीकडं खेमेडाव पकडला बघा, तिथं नामदेवराव मुखेकर पंच म्हणून लावलेली. रफिकभाई, नामदेवरावच्या कन्येला आखाड्यावरती फिरवा एक विनंती. हो, खेमे डावाची पकड घेतलेली. मी मगाशी सांगितलेलं, खेमे हा डाव मॅटवर चालणारा, ग्रीप मजबूत लागते खेमेसाठी. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील, खेमे त्यांची खासियत. खेमे डाव पकडला तर त्यातून कोण वाचत नव्हतं. बॅक थ्रो मारणार म्हणजे मारणार चंद्रहार दादा पाटील. आज ते सुद्धा लोकसभेसाठी उभे आणि शिवसेनेतून लक्षात ठेवा रफिक भाई, एक पैलवान काय करू शकतोय तर ज्वलंत आणि जिवंत उदाहरण म्हणजे चंद्रहार दादा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी.
आणि पहिल्यांदा न्याय सुद्धा शिवसेनाच देऊ शकतो.
हा शिवसेना लढाऊ सेना शिवसेना,
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे. अरबाजने कब्जा घेतला.
अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे मैदानचं. लाईटची व्यवस्था, मंडप टाकण्याची तर गरजच नाही. माईक सिस्टीम एक नंबर. पाहुण्यांसाठी व्यासपीठी सुंदर केलेला आहे.
बरोबरी सोडलेली कुस्ती.
किती नंबरची सूची?
20 नंबर.
20 नंबर
पुढली कुस्ती अमोल
ऐका ना, ऐका, आता आपल्याकडे एक अजून एक पंच भाऊसाहेब जावी क्षेत्रीय आत राहतील.
20 नंबर 20.
ऐका ना, ती 21 नंबर आहे हा.
21 नंबर.
ती पलीकडची.
समोरची 21 नंबरची कुस्ती आहे बरं का, ती बरोबरीची.
हा हा हा, ती नाही, ती नाही, ती नाही,
नाही नाही ती नाही, ती नाही, ही लागणार आहे आता.
मग
ती 20 नंबर आहे, ही 21 आहे.
ती 20 नंबरची, ही आता लागणारी 21 नंबर.
इकडे
चला चला जोड करा, चला चालू करा. हे पैलवान
करण कोकरे हात वरती कर आलेला आहे देडगावचा. आणि अभिषेक मळेकर कुठं करतो? सावेडीला. सावेडीला.
चला ना, राजू जाधव,
शिवाजी चव्हाण वसाचा पट्टा.
ए राजू चल ना, तुझ्या नावाचीच कुस्ती, चल पटकन पैती चल, उभा राहा, चल इकडं तोंड करून उभा.
युवराज चव्हाण सारखा एक चांगला पैलवान, त्याच्याही पायाला दुखापत झालेली आहे.
ए बाजूवाले चल.
करण कोकरे देडगाव आणि अभिषेक मळेकर सावेडी. शाबास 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 शाबास. आणि पंचाचा निर्णय, लतेशना कब्जा घेतलेला आहे समोर. इम्रान शेख, सोनू उचाळे, अमोल लागे देडगाव, दीपक पवार. अमोल चल लवकर, दीपक पवार चल लवकर. इब्राहिम शेख जवखेड आणि सोनू उचाळे पारणे चल लवकर. आलाय का सोनू? सोनू उचाळे पहिला बुका. इब्राहिम शेख पहिला बुका. पोपट लक्ष्मण धनगर पहिला बुका. अमोल नरोटे, अमोल दिंडे आष्टी पहिला बुका. शिवतेज बिबे कवडगाव, दादा शेळके शेवगाव. आतला विशाल घोरपडे वैजू बाबुळगाव, संतोष काळे पारणे, रणजित खरसे कवडगाव, करण पाटील करमाळा. रणजित खरसे आणि करण पाटील.
कृपया पहिल्यांदा विनंती आहे का कुस्त्याचं सीझन चालू आहे आणि कठाडा थोडा वर आलेला आहे आपला, कडीला जाऊ नका, लागलं ना तुम्ही एकदम फ्रॅक्चर होऊन जाताल.
रोहित घोरपडे, प्रतीक कराडे, रोहित आजबे केडगाव, सौरभ मराठे बुऱ्हाणनगर, श्याम गव्हाणे अंबीरवाडी, सुजित
पुढे घे, पुढे घे.
कांडेकर नेप्ती, मयूर जपे अंबेलवाडी, युवराज कर्डिले बुऱ्हाणनगर, आकाश गाडगे नालेगाव, इब्राहिम सय्यद आष्टी, मनोज फुगले नगर आणि अविनाश मोरे सावेडी. तयारीला लागा, अंग तापवायला चालू करा. दोन दोन कुस्त्या लागणार आहेत. करंदीचं मैदान वेळेत संपणार आहे. करंदी ग्रामस्थांनी दक्षता घेतली. आलेला पाहुणा, आलेला पैलवान, आलेला वस्ताद कुस्ती शौकीन वेळेत आपल्या घरी आपल्या तालमीत पोहोचला पाहिजे याची काळजी दक्षता करंदी ग्रामस्थगण घेणार आहे. एकेरी पटाला लागलेला आहे. करण कोकरे नाव त्याचा, देडगावचा पोरगा, गुलाबी लांगेचा. पण अभिषेक मळेकर बरोबर लढतोय सावेडीचा. शिवाजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय तो पोरगा. एका पायावर नाचतोय. 1 2 3 पैलवान आखाड्यावरती आलेले कपडे काढून. खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. हजारो प्रेक्षक कुस्त्यांचा आनंद लुटताय आणि यातून प्रेरणा घेणार आहे. आपल्याही गावात असं एक मैदान करायचाच हा संकल्प अनेकांनी केलेला आहे. काय मैदान चाललेलं आहे, मंडप टाकण्याची तर गरज नाही. किती पाऊस येऊ द्या आणि किती वारा येऊ द्या, काही कुणाला होणार नाही. खरोखर अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे करंदी ग्रामस्थांनी. पैलवान रफिकभाई शेख सरपंच त्यांच्या सहकार्यांनी आणि बराच वेळ झाला एका पायावर उभा आहे, त्याचं नाव अभिषेक मळेकर. दोन्ही पैलवान लढाऊ आहेत. पंच त्या कुस्तीला नामदेवराव मुकेकर. कडेला बसलेले जपून बसा, पुढे पुढे येऊ नका, माग सरका. आणि आता मळेकर आक्रमक झालेला आहे समोरचा एक आणि आता कब्जा आला अभिषेक मळेकर कडे. तुफानी कुस्ती सोडवली.